नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अधिकारी किंवा कर्मचारी व इतर कर्मचारी संवर्गात दिव्यांगासाठी पदे सुनिश्चित करण्याबाबत जी आर या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचारी संवर्गात दिव्यांगासाठी कशा पद्धतीने पद सुनिश्चित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण जी आर आहे तो या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अधिकारी किंवा कर्मचारी व इतर कर्मचारी संवर्गात दिव्यांगासाठी पदे सुनिश्चित करण्याबाबत दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस. बघा, एकूणच अपडेट काय सांगतोय. जी आर इश्यूड ऑन पाच बारा दोन हजार पंचवीस regarding ensuring posts for the disable in the officer employees and other employees cadre. अधिकारी किंवा कर्मचारी व इतर कर्मचारी संवर्गात दिव्यांगासाठी पदे सुनिश्चित करण्याबाबत गृह विभागामार्फत दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर निर्णयानुसार पदनाम, गट, नियुक्तीचे माध्यम, शारीरिक पात्रता, दिव्यांग प्रवर्ग तसेच सदर पदांची कर्तव्य व जबाबदाऱ्या नमूद करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयानुसार गृह विभागाच्या दिनांक अकरा सहा दोन हजार एकवीस रोजीच्या या शासन निर्णयातील विवरणपत्र अरद्द करण्यात येत आहे. तर सदर शासन शुद्धीपत्रकामध्ये नमूद केलेले सुधारित विवरणपत्र अ वाचावेत अशी देखील सुधारणा करण्यात आलेली आहे. याबाबत सविस्तर शासन शुद्धीपत्रक पुढील प्रमाणे पाहू शकता. बघा, तुमच्यासमोर शुद्धीपत्रक आहे. दिव्यांग हक्क अधिनियम दोन हजार सोळानुसार पोलीस महासंचालक कार्यालयातील लिपिक वर्गीय अधिकारी किंवा कर्मचारी व इतर कर्मचारी या संवर्गात दिव्यांगासाठी पदे सुनिश्चित करण्याबाबत महाराष्ट्र शासन गृह विभाग. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी अपडेट. बघा, शासन शुद्धीपत्रक काय सांगतोय. उपरोक्त नमूद वाचा येथील शासन निर्णयासोबत जोडलेले विवरणपत्र अरद्द करण्यात येत असून सोबत जोडल्याप्रमाणे सुधारित विवरणपत्र अ वाचवण्यात यावे. सादर सदर शुद्धीपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या म्हणजेच W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो शुद्धीपत्रक आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन शैलेश सुर्वे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे अधिकारी किंवा कर्मचारी आहेत व इतर कर्मचारी संवर्गात दिव्यांगासाठी पदे सुनिश्चित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.